आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन हे बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी करण्यात आले होते, परंतु काही पॅन्थर ज्येष्ठ कार्यकर्ते हे महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई व नागपूर इथे गेलेले आहेत. ते या कार्यक्रमास उपस्थित राहू शकत नाहीत, म्हणून हा कार्यक्रम रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केज शहरातील महात्मा फुले नगर भागातील जे के फंक्शन हॉल येथे संपन्न होणार आहे. तरी केज शहरासह तालुक्यातील दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन लखन हजारे, शरद धिवार, अशोक गायकवाड यांनी केले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील व शहरातील अनेक पॅन्थर दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी चळवळीसाठी मोठं योगदान दिलेले आहे. सध्या दलित चळवळीमध्ये युवक तरुण कार्यकर्त्यांची फळी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु पूर्वी पॅन्थर म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या कार्याला उजाळा मिळावा व त्यांच्या कार्याची तरुण कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळावी व त्यांची प्रेरणा घेऊन चळवळ पुढे नेण्याचे काम करावे. दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मोठा संघर्ष उभारून स्वतःचे आयुष्य हे समाजासाठी झिजवून चळवळ पुढे नेण्याचे काम केलेले आहे, म्हणून ज्येष्ठ कार्यकर्त्याचा सन्मान होणे गरजेचे आहे. या संकल्पनेतून लखन हजारे, अशोक गायकवाड, शरद धिवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता शहरातील महात्मा फुले नगर भागातील जे के फंक्शन हॉल येथे केज शहरासह तालुक्यातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा व स्नेह भाजवण्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी केज शहरासह तालुक्यातील दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक लखन हजारे, अशोक गायकवाड, शरद दिवार यांनी केले आहे. माध्यमांशी बोलताना आयोजकांनी सांगितले की दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा व स्नेहभोजनाचे आयोजन हे बुधवार रोजी केले होते, परंतु ज्येष्ठ कार्यकर्ते हे महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई व नागपूर येथे गेलेले होते. ते सध्या त्यांच्या नातेवाईकाकडे आहेत असे काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आयोजकांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली व त्यांनी सांगितले की आम्ही बुधवार रोजी होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहू शकत नाहीत, म्हणून हा कार्यक्रम बुधवारऐवजी रविवारी करण्याचे नियोजित केले आहे. पुढे बोलताना आयोजक म्हणाले की हा कार्यक्रम भीमनगर, महात्मा फुलेनगर, क्रांतीनगर या शहरातील विविध ठिकाणी राहणाऱ्या सर्व युवकांच्या व चळवळीतील युवा कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून संपन्न होणार आहे.
सर्वांना जय भीम. येणाऱ्या दहा तारखेला जो दलित चळवळीतील कार्यकर्ते पॅन्थर आहेत त्यांचा मान सन्मान, त्यांच्या कार्याचा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. तर आम्हाला पॅन्थरचे फोन आले की सहा डिसेंबरला गेलेले आहेत, कुणी बाहेर गावाला आहे, मग दहा तारखेला आम्ही अवेलेबल होऊ शकत नाही आणि ह्या कारणासाठी आम्ही हा कार्यक्रम येणाऱ्या रविवारी चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी जे के फंक्शन हॉल, नालंदा विद्यालय ह्या ठिकाणी ठेवणार आहोत. तरी सर्व पॅन्थरनी तालुक्यातील याची दक्षता आणि नोंद घ्यावी. जय भीम.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. केज तालुक्यातील जुने पॅन्थर जे भूतना भविष्यामध्ये त्यांचा सत्कार व त्यांना मान सन्मान देऊन आतापर्यंत कधी न बघितलेला हा कार्यक्रम आमचे मित्र योगेशभाई गायकवाड व आमचे सहकारी मित्र लखनभैया हजारे हे जे कार्यक्रम आयोजित केला होता, तो कार्यक्रम दहा तारखेऐवजी चौदा तारखेला ठेवलेला आहे. त्याचं कारण कारण असं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा तारखेला जे अभिवादन करण्यासाठी तालुक्यातील जी आम्ही यादी काढली होती, ती यादीतील भीमसैनिक व जुने पॅन्थर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई ठिक मुंबई असेल, नागपूर असेल व पानगाव असेल, या विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी गेले होते. त्या कारणास्तव त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला तर ते त्यांच्या फोनवरून आम्हाला बोलण्यात आलं की आम्ही दहा तारखेला येऊ शकत नाहीत, हा कार्यक्रम तुम्ही पुढं घ्या. याच्यामुळं आज आम्ही ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या रविवारी चौदा तारखेला हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपला सत्कार घेऊन जावे, ही मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो. जय भीम, जय संविधान.
लखन भैया, आपण हा कार्यक्रम तर दहा तारखेला ठेवलेला होता. आत्ताच तुमच्या सहकार्याने दोघांनी सांगितलं, धिवार आणि गायकवाड यांनी, की पॅन्थरच्या विनंतीला मान देऊन हा कार्यक्रम तुम्ही रविवारी पुढे घेत आहात. काय सांगाल त्याबद्दल?
आमचे मित्र अ, शरद धिवार व अशोक गायकवाड व मला अनेक फोन आले की दल दलित चळवळीमधला आम्ही जो हा कार्यक्रम ठेवला होता मान सन्मानाचा व स्नेहभोजनाचा, की या काय तांत्रिक गोष्टीमुळं काय पॅन्थर उपस्थित राहू शकत नाहीत, पण आमचा पूर्णपणे प्रयत्न असा आहे की शंभर टक्के केज तालुक्यातील पॅन्थर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले पाहिजेत. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आज आमचे दोन्ही मित्र यांच्या मनावरती पोस्टपोन करून अ, दिनांक चौदा रोजी रविवारी जे के फंक्शन हॉल या ठिकाणी ठेवलेला आहे व मी सर्व पॅन्थर व दलित चळवळीतील कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे.
चौदा
माझ्यासोबत या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक शरद धिवार, अशोक गायकवाड व त्याचबरोबर सहसंयोजक मध्ये आमची सर्व जी टीम आहे त्यामध्ये योगेश गायकवाड असतील, परवीन मस्के असतील, रोहित कसबे असतील, धीरज मस्के असतील, बबलू साखरे असतील, अक्षय वाघमारे असतील, किरण जोगदंड असतील, बाळा एंकर असतील, त्याचबरोबर विवेक बनसोड असतील, प्रीतम खरात असतील, त्याबरोबर प्रेम मस्के असतील व अनेक जे याच्यातले संयोजक आहेत, यांच्या वतीनं आम्ही आवाहन करतात की या कार्यक्रमाला जास्तीत जास्त दलित चळवळीतील पॅन्थरांनी सहभागी व्हायचं आहे व त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे व त्याचबरोबर स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे, एवढीच मी विनंती करतो व थांबतो.
साखरे, प्रेम.
त्याचबरोबर मी या चळवळीतील केंद्र असणाऱ्या भीमनगर भीमनगर असेल, क्रांतीनगर असेल व फुलेनगर असेल, इथल्या सर्व युवकांच्या वतीनं व संयोजक कमिटीच्या वतीनं आम्ही आवाहन करता सर्व पॅन्थरांना व सर्व भीमसैनिकांना चळवळीत की या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घेण्यासाठी दिनांक चौदा रोजी रविवारी ठीक एक वाजता जे के फंक्शन हॉल या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे व या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.